आज आपण करणार आहोत खमंग अशी थालीपीठ भाजणी. ही भाजणी 2 ते 3 महिने आरामात टिकते. तर चला बघूयात भाजणीसाठी आपण काय काय घेतले आहेत. भाजणीसाठी इथे मी वाटीचे प्रमाण वापरले आहे. तर 1 वाटी उडीद डाळ, 1 वाटी मूग डाळ, 1 वाटी तूर डाळ, 1 वाटी नाचणी, अर्धी वाटी जिरे, 1 वाटी साबुदाणा, 1 वाटी धने, 1 वाटी पोहे, 1 वाटी सोयाबीन आणि 3 वाटी गहू, 3 वाटी तांदूळ, 3 वाटी बाजरी, 3 वाटी ज्वारी आणि 3 वाटी हरभरा डाळ असे प्रमाण घेतले आहे. चला तर मग भाजणीला सुरुवात करूयात. भाजणीसाठी कढई नेहमी जाड तळाची घ्यायची आहे. तर कढई तापलेली आहे. सुरुवातीला आपण ज्वारी भाजून घेऊयात. कोणतेही धान्य असेल नेहमी मंद आचेवर भाजायचे, म्हणजे आपली भाजणी आहे ना हलकी होते. आता आपली ज्वारी भाजून झालेली आहे. ज्वारी भाजण्यासाठी साधारण 4 ते 5 मिनिट लागलेले आहे. आता आपण बाजरी भाजत आहोत. बाजरी भाजायला मला साधारण 3 ते 4 मिनिट लागले. आता आपण गहू भाजून घेऊयात. हे सगळे धान्य आहेत ना आपण डायरेक्ट परातीत ताटात न काढता सुती कापडावर काढायचे आहेत, जेणेकरून त्याला पाणी सुटणार नाही. आता आपण तांदूळ भाजून घेऊयात. तांदूळ पण आपले भाजत झालेले आहेत. आता आपण हरभरा डाळ भाजून घेणार आहोत. तुम्ही म्हणाल की आता सर्व धान्य एकत्र का नाही भाजत, तर एक धान्यांची साईज लहान मोठे असल्यामुळे आपण सगळे धान्य हे वेगवेगळे भाजत आहोत, त्यामुळे ते व्यवस्थित भाजले जातात. आता आपली हरभरा डाळ पण भाजून झालेली आहे. आता आपण नाचणी भाजून घेऊयात. नाचणी भाजायला 2 ते 3 मिनटं पुरेसे आहेत. नाचणी पण आपली भाजून झालेली आहे. आता आपण सोयाबीन भाजूयात. सोयाबीन खरं तर मी याआधी कधीच वापरलेले नाही आहेत, पण त्यामध्ये जास्त प्रोटीन्स असतात म्हणून मी घरात होते म्हणून मी सोयाबीन पण भाजणीमध्ये घेतलेले आहेत. आता आपली तूर डाळ पण भाजून झालेली आहे. आता आपण उडीद डाळ आणि मूग डाळ सोबतच भाजणार आहोत, कारण का ह्या डाळी दिसायला एकसारख्याच असतात, फक्त कलरमध्ये थोडासा फरक असतो. आता आपली तूर डाळ आणि पोहे भाजून घेऊयात. पोहे तर काय 2-3 मिनिटात लगेच भाजून होतात. पोहे भाजून झालेले आहेत. आता आपण धने आणि जिरे भाजून घेऊयात. धने जिरे खूप भाजायचे नाही, त्याचा वास जातो, नाहीतर फक्त भाजणीसोबत व्यवस्थित दळल्या जावेत म्हणून ते भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे त्यांना कडकपणा येतो. आणि सर्वात शेवटी आपण साबुदाणा भाजत आहोत. साबुदाणा कढईला चिकटतो गरम झाल्यावर, म्हणून सर्वात शेवटी आपण साबुदाणा भाजत आहे. आता आपला साबुदाणा पण भाजून झालेला आहे. तर आपली भाजणी आता तयार झाली आहे. ही भाजणी आपण ज्वारीच्या पिठासारखी गिरणीतून दळून आणायची आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा थालीपीठ भाजणीचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.